दिव्यांगांचे कैवारी तसेच शेतकरी व दिव्यांगांच्या अनेक मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन करण्यासाठी बच्चू भाऊ कडू यांचे आंदोलन चालू असताना अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून येवला तालुक्यातील पाटोदा गावाने दवंडी देत उद्या पूर्ण गाव बंद करून पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींनी दिली आहे यामध्ये सरकारने लवकरात लवकर शेतकऱ्यांचा उतारा कोळा करावा तसेच दिव्यांगांची पेन्शन सहा हजार रुपये करावी एक ना अनेक मागण्यांसाठी स्वतः बच्छुभाऊ कडू हे अन्नत्याग उपोषण करत असून यासाठी राज्यातून देखील अनेक मंत्री आमदार सामाजिक कार्यकर्ते या अन्नत्याग उपोषणाच्या ठिकाणी भेट देण्यात जात असून त्यांना पाठिंबा म्हणून येवला तालुक्यातील पाटोदा गाव उद्या जाहीर बंद राहणार असल्याचे माहिती नागरिकांनी दिली आहे सीएनआय महाराष्ट्र ब्युरोची खंडू कोत्कर नशा सर्व ग्रामस्थांना कळविण्यात ते की संपूर्ण कर्जमुक्तीसाठी उपस्तनात बसलेल्या बच्चू मावकडू यांना समर्थन म्हणून उद्या सकाळपासून आपला